पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आपल्या कर्तृत्वाने महिला कर्तृत्वाची पताका ही जगभरात फडकवलेली आहे. आज संयुक्त राष्ट्र ज्या उद्दिष्टांची चर्चा करतं, ज्याला एस डी जी म्हणतात, ही जी सगळी शाश्वत विकासाची उद्दिष्ट आहेत, ही उद्दिष्ट तीनशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींना ज्ञात होती आणि त्यांच्या राज्यामध्ये त्या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी काम केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मग त्याच्यामध्ये गरिबी असेल, झिरो हंगर, गुड हेल्थ असे जे काही आहेत ते सगळे वाचून दाखवणार नाही, पण या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. Good health, well-being, quality education, gender equality, clean water sanitation, affordable clean energy, decent work, economic growth, industry innovation and infrastructure, reduce inequalities, sustainable cities and communities, responsible consumption, production, climate action, life below water, life on land, peace, justice, strong institution, partnerships for the goal. उदाहरणासहित यातली प्रत्येक गोष्ट ही कशी त्या काळामध्ये तेव्हाच्या तंत्रज्ञानात अहिल्यादेवींनी केली हे देखील या ठिकाणी आपल्याला दाखवून देता येईल. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर पूर्वीचे त्या काळात जे काही कायदे होते किंवा त्या काळामध्ये जे काही कर पद्धती होत्या, अहिल्यादेवींनी त्यांच्या राज्यामध्ये कर पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल आणला. काही ठिकाणी त्याचं सौम्यीकरण केलं आणि गरिबाच्या हक्काचं रक्षण करून प्रत्येक गावामध्ये त्या संदर्भात पंच अधिकारी त्यांनी नेमले. देशभरामध्ये मगाशी ताईंनी देखील उल्लेख केला, अनेकांनी उल्लेख केला की परकीय आक्रमकांनी इथली संस्कृती नष्ट करण्याकरता आपल्या श्रद्धास्थानांवर सर्वाधिक आघात केला आणि ती सगळी श्रद्धास्थानं ही ध्वस्त करण्याचं काम केलं. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी या पहिल्या अशा राणी होत्या की ज्यांनी केवळ स्वतःच्या राज्याचा विचार केला नाही. असेतु हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपली श्रद्धास्थळं नष्ट झाली होती त्या त्या ठिकाणी जाऊन त्या श्रद्धास्थळांचं पुनर्निर्माण हे त्यांनी केलं. आज आपण काशीचं जे काही मंदिर, आता तर नवीन कॉरिडॉर तयार झाला आहे, पण त्याच्यावर हल्ला केल्यानंतर, औरंगजेबाने ते तोडल्यानंतर, त्या ठिकाणी मशीद बांधल्यानंतर पुन्हा एकदा त्याचं संवर्धन करून तिथेच एक मंदिर बांधायचं हे काम जर कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी या ठिकाणी केलं. अयोध्या असेल, नाशिक असेल, द्वारका असेल, पुष्कर असेल, ऋषिकेश असेल, जेजुरी असेल, पंढरपूर असेल, गया असेल, उदयपूर असेल, चेंढी, या सगळीकडे त्यांनी मंदिरे बांधली. आणि याशिवाय सोरटी सोमनाथ, ओंकारेश्वर, मल्लिकार्जुन, औंढ्या नागनाथ, काशी विश्वेश्वर, विष्णुपाद, महाकालेश्वर या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार हा अहिल्यादेवी होळकर यांनी त्या ठिकाणी केला. एवढंच नाही तर वाराणसी, प्रयाग, पुणतांबे, जांब, त्र्यंबकेश्वर, नाशिक या सगळ्या ठिकाणी नदीला विस्तीर्ण घाट त्यांनी तयार केले. गोकर्ण, महाबळेश्वर, उज्जैनी, रामेश्वर, भीमाशंकर या सगळ्या ठिकाणी त्यांनी अन्नछत्र उघडली, कारण त्या काळामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक जायचे आणि गरीब गरीब लोक जायचे, त्यांच्याकरताही अन्नछत्र उघडण्याचं काम हे अहिल्यादेवींनी केलं. आणि आपला कणखरपणा देखील त्यांनी वेळोवेळी दाखवला. त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात जनता, हे आताचा मध्य प्रदेश असेल, थोडा उत्तर प्रदेशचा भाग असेल, महाराष्ट्राचा भाग असेल, या सगळ्या भागामध्ये मनरूप सिंग नावाचा एक डाकू होता जो लोकांना फार त्रास द्यायचा. लोक अहिल्याबाईंजवळ गेले आणि त्यांनी अत्यंत कणखर भूमिका घेऊन त्याला केवळ पकडलंच नाही तर त्याला फाशी देण्याचं काम देखील या ठिकाणी अहिल्याबाईंनी केलं. होळकरांची जी टांगसाळ होती त्याच्या नाण्यावर बिल्वपत्र आणि शिवलिंग याची छाप होता आणि धर्मपरायणता त्यांची जी होती त्याला कुठल्याच प्रांताची मर्यादा नव्हती आणि म्हणूनच असेतु हिमाचल त्यांचं नाव हे आज घेतलं जातं. त्यांनी धर्मशाळा, पांथशाळा, आश्रमशाळा, विद्वानांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या अध्ययनशाळा या सगळ्या गोष्टी बांधल्या. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की वेळीच पाण्याचं महत्त्व ओळखणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होत्या. त्यामुळे पाण्याच्या सोयीकरता बारवा असेल, जलकुंडे, विहिरी, तलावांची निर्मिती. अठ्ठावीस वर्षाची त्यांची कारकीर्द होती. त्यांच्या अठ्ठावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या राज्यामध्ये एकदाही दुष्काळ पडलेला आपल्याला दिसत नाही. दुष्काळामुळे लोक होरपळले आहेत, पिण्याचं पाणी नाही आहे, शेतकरी होरपळला आहे. इतकं उत्तम पाण्याचं नियोजन हे त्यांनी केलं. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा अहिल्यादेवी असतील, यांचं जे जलसंधारण आहे हे इतकं प्रभावी आहे की आजही आपण जलयुक्त शिवार सारखी योजना जेव्हा राबवतो त्यावेळी त्या योजनांची प्रेरणा त्या ठिकाणून आपल्याला मिळते. इतक्या मोठ्या उंच उंच गडांवर, दुर्गांवर पुरेल एवढं पाणी साठवणं, त्याचा योग्य साठा तयार करणं, पावसाचा थेंबन थेंब त्या ठिकाणी साठवला जाईल असा प्रयत्न करणं, या सगळ्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात. व्यवस्थापन शास्त्राचे धडे देखील आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्याकडनं घेता येतील. योग्य कामाला योग्य माणूस निवडणं ही त्यांची हातोटी होती. बारीक सारीक सूचना असतील, चोख अंमलबजावणी, स्वतः लक्ष देऊन या सगळ्या गोष्टी त्या करायच्या आणि मोहिमांचं काटेकोर नियोजन त्या स्वतः करायच्या. बंदुका आणि तोफांचे कारखाने त्यांनी सुरू केले आणि त्या कारखान्यांच्या माध्यमातून आधुनिक पद्धतीनं बंदुका आणि तोफा कशा तयार करता येतील याचा प्रयत्न त्यांनी त्या काळामध्ये केला. वेगवेगळ्या दूरदूरच्या प्रदेशामध्ये त्या शिबिरं लावायच्या आणि त्यातनं आपल्या मोहिमा पूर्ण करायच्या. खरं म्हणजे त्यांचं जे व्यवस्थापन होतं ते देखील अतिशय उत्तम अशा प्रकारचं व्यवस्थापन होतं. आपल्याला माहिती आहे, जरा मागे गिरीश भाऊ,
जागेवर येऊन बस.
गिरीश भाऊ इकडे बसून आम्हाला थोडं मार्गदर्शन करा.
सन्मान्य मंत्री महोदयांनी जागेवर बसावं.
त्याचं उत्तर याच्यावर नाही देता येत, टाकून दिलेलं असं म्हटलं. अध्यक्ष महोदय, धर्मो रक्षती रक्षिता आपण म्हणतो.
याचं आपल्या कृतीतून काम कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी केलं. आपली संस्कृती ही भोगापेक्षा त्यागावर उभी आहे आणि त्याच त्यागपूर्ण पद्धतीने त्यांनी संस्कृती आणि धर्माचं रक्षण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे पंढरपूरच्या विठुरायावर प्रत्येकाची श्रद्धा आहे, पण तो काळ असा होता की आक्रमणाचा काळ होता, अनेक अडचणी होत्या. ज्यावेळी अहिल्यादेवींच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी नैवेद्याची सोय करणं देखील कठीण जात आहे, तर त्यांनी सांगितलं यापुढे ही नैवेद्याची सोय होळकर घराणं करेल आणि त्यांनी त्या काळामध्ये या विठुरायाच्या नैवेद्याची सोय ही स्वतःकडे घेतली आणि अनेक वर्ष अनेक शतकं ती त्या ठिकाणी चालली. खरं म्हणजे हे सगळं करत असताना त्यांच्या राज्यामध्ये कुठलाही भेदभाव आपल्याला पाहायला मिळत नाही. त्या आवश्यक असेल तेव्हा कठोर झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात, अन्यथा त्या मातेच्याच भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतात. आणि या दोन्ही भूमिका अतिशय ज्याला आपण समर्थपणे म्हणतो अशा प्रकारे त्यांनी निभावलेले आहेत. खरं तर मल्हाररावांच्या निधनानंतर त्यांनी होळकरांची राजधानी ही इंदोरमधनं माहेश्वरमध्ये आणली आणि आपल्यापैकी जे लोक महेश्वरला गेले असतील ते पाहू शकतात की ते आधुनिक पद्धतीनं त्यांनी ते शहर वसवलेलं आहे. अत्यंत सुंदर, अत्यंत ज्याला म्हणतो आपण वास्तू आणि स्थापत्यशास्त्र याचा संगम करून त्या ठिकाणी त्यांनी ते शहर वसवलं आणि जगभरातले चांगले कलावंत, जगभरातले चांगले आर्टिसन यांना तिथे आणलं जायचं, त्यांना तिथे संधी दिली जायची. देशभरातनं त्यांनी उत्तम विणकर हे माहेश्वरला आणले आणि वस्त्रोद्योगाला चालना दिली. आजही माहेश्वरची साडी ही जगप्रसिद्ध आहे, त्याची निर्मिती ही अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये सुरू केली. जनसामान्यांची काळजी घेताना त्यांनी पशुपक्ष्यांकरताही जंगल, कुरण, पिण्याच्या पाण्याचे पाणवठे हे मोठ्या प्रमाणात तयार केले. अगदी मुंग्यांकरता साखर ठेवण्याची व गोड ठेवण्याची पद्धत देखील त्यांनी त्या काळामध्ये सुरू केली आणि पाण्यातल्या माशांकरताही खाद्य तयार करून त्यांना उपलब्ध करून द्यायचं, अशा प्रकारची संवेदनशीलता ही आपल्याला त्यांच्यामध्ये पाहायला मिळते. त्या काळामध्ये अहिल्यादेवींनी हुंडाबंदी केली होती आणि हुंडा देणारा आणि घेणारा आणि मध्यस्थ अशा तिघांनाही त्या शिक्षा ठोठवत होत्या. त्यामुळे त्यांच्या या कृतीमुळे असा जरब निर्माण झाला होता की जवळपास हुंडा प्रथा ही त्या काळामध्ये बंद करण्याचं काम त्यांनी केलं होतं आणि खेड्यापर्यंतही न्यायव्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी नेली होती. मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे, महिलांनी सैनिकी शिक्षण घेतलं पाहिजे, अशा प्रकारे सबल आणि आत्मरक्षण करू शकणाऱ्या आणि आपल्या समाजाचं आणि देशाचं रक्षण करू शकणाऱ्या मुली आणि महिला या तयार करण्याचं काम त्यांनी केलं. आणि विशेषतः या ठिकाणी झाडे तोडण्याला बंदी असेल, मोठ्या प्रमाणात कुटीर उद्योग असतील, याची सुरुवात त्यांनी केली. खरं तर आपण बघितलं असेल तर पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म आपल्याच महाराष्ट्रातल्या चोंडीमध्ये अतिशय सामान्य अशा कुटुंबामध्ये झाल्या, पण आपल्या कर्तृत्वाने जी अहिल्या होती ती अहिल्याबाई झाली, ती अहिल्यादेवी झाली, ती लोकमाता झाली आणि मग ती पुण्यश्लोक झाली. अशा प्रकारचा जीवन प्रवास हा त्यांचा अक्षरशः थक्क करणारा असा आहे. अहिल्यादेवींच्या राज्यात एका धनी व्यक्तीचं निधन झालं आणि त्या व्यक्तीला पत्नी होती, तिच्या पश्चात मुलं नव्हती. तर तिथल्या एका सरदाराने कुठले तरी नियम सांगून ती सगळी संपत्ती सरकार जमा केली, ती संपत्ती घेऊन टाकली. ही विधवा स्त्री अहिल्यादेवींकडे गेली, अहिल्यादेवींनी तिचा सत्कार केला, तिला त्या ठिकाणी सन्मान दिला आणि फरमानच काढलं की पतीच्या संपत्तीवर पत्नीचा पूर्ण अधिकार असेल आणि ती संपत्ती कोणीही जप्त करू शकणार नाही. त्यामुळे आज आपण जे करतो, कायदे बनवतो, आपल्यालाही बरं वाटतं मागच्या काळात आपण कायदा केला तर आपल्याला वाटलं की आपण किती सुधारणा केल्या, पण या सगळ्या सुधारणा अहिल्यादेवींच्या आपल्याला राज्यकारभारामध्ये पाहायला मिळतो. प्राणीप्रेम तर मी त्यांचं सांगितलंच, पण एक छोटीशी त्या संदर्भातलं एक कहाणी आहे की एकदा छोट्या होत्या अहिल्यादेवी आणि आपलं शौर्य सांगत होत्या, तर मल्हारराव त्यांना म्हणाले की तू नेम धरून दाखव. तर कशावर नेम धरायचा? तर मल्हाररावांनी सांगितलं की ती समोर झाडावर बुलबुल दिसते आहे, तिच्यावर नेम धर. त्यावर अहिल्यादेवी म्हणाल्या, तुम्ही मला दुसरं काहीतरी सांगा, बुलबुल तर आपलं पाहणं आहे आणि त्या बुलबुलने आपलं काय वाकडं केलंय, आणि पाहुण्यांचा सन्मान करणं ही तर होळकरांची जीवन पद्धती आहे, त्यामुळे तुम्ही ती मला देऊ नका.